एखादा मुलगा जन्म घेतो, एखादं बाळ जन्माला आलं, आता ते मोठं होणार की नाही प्रश्न आहे की नाही? यात काही प्रश्न आहे की नाही? तुम्हाला माहिती आहे का तो मोठा होणार आहे की लहान राहणार आहे? यात काही शंका आहे का? आहे. आता पुढे चालून त्याचं लग्न होणार की नाही शंका आहे की नाही? मुलाचं पुढे चालून लग्न होईल की नाही? होईलच कशावरून? यात शंका आहे की नाही? आहे. लग्न झाल्यावर त्याला मूलबाळ होईल की नाही यात शंका आहे की नाही? बोलत चला, बोला. मी एकटी बोलून काय करू? एकट्याचा हा खेळ नव्हे, एकट्याचा, एकट्याचा नाही आहे. तुम्ही थोडं बोला ना माझ्याशी. त्याला त्याचं लग्न होईल का नाही याच्यात शंका आहे की नाही? शंका आहे. त्याला मूलबाळ होतील की नाही शंका आहे की नाही? आहे. आणि एखादा मनुष्य जन्माला आला तो मरणार की नाही यात शंका आहे की नाही? यात काही शंका नाही बघा. कारण जो जन्माला आलेला आहे तो मरणारच आहे, त्याचा मृत्यू निश्चित आहे. तसंच बघा, एक व्यापारी असतो, श्रीमंत असतो आणि त्या गावामध्ये संत महात्मे येत असतात, साधू महात्मे येतात आणि त्या साधू महात्म्यांकडे बरेच लोक जातात की मोठे ज्ञानी दिसत आहेत, अधिकार संपन्न दिसत आहेत. सर्व लोक त्यांच्याकडे जातात, त्यांना काही आपले काही प्रश्न असतील, काही शंका असतील, त्यांना विचारतात. आणि एक व्यापारी होता, श्रीमंत होता, धनाचा पैशाचा एवढा लोभी होता की त्याने पैशासाठी अनेक लोकांशी भांडण केले होते, जमिनी लुटल्या होत्या आणि रोज लोकांसोबत भांडण करायचा. कोणाशीच पटत नव्हतं, घरच्यांसोबत पण पटत नव्हतं त्याचं. आणि मग एक दिवस त्यालाही कळाले की आपल्या गावामध्ये साधू आलेले आहेत. म्हटला जाऊन तरी बघूयात. म्हणून तो एक दिवस त्या साधूंकडे येतो. आल्यानंतर त्याला खूप गर्दी दिसते, माणसांची रांग लागलेली असते. तो व्यापारी विचार करतो की एवढे माणसं इथं बसलेले आहेत आणि हा साधू महात्मा एवढ्या माणसांमध्ये एवढ्या माणसांच्या प्रश्नांची उत्तर देत असतानाही आपला जप चालूच आहे.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. तो व्यापारी विचार करतो की एवढी माणसांची गर्दी असतानाही हा महात्मा आपलं नामस्मरण चालूच आहे, कसं काय? मी तर आतापर्यंत किती लोकांसोबत भांडण केलं असतं. मग तो व्यापारी त्या साधू महात्म्याला विचारतो की एवढी गर्दी असतानाही, एवढ्या माणसांच्या प्रश्नांची उत्तर देत असतानाही तुमचं मन स्थिर कसं आहे? तुमचं नामस्मरण तुम्ही कसं करतात? तेव्हा ते साधू महात्म्यांनी ओळखलं की हा जरा अलगच दिसत आहे, हा प्रत्येक साधू महात्म्यांकडे हा प्रश्न विचारत असेल. मग ते साधू महात्मे म्हणाले की मी तुझं भविष्य सांगतो. ते साधू महात्मे म्हणाले मी तुझं भविष्य सांगतो. व्यापाऱ्याने हात समोर केला आणि त्या साधूंनी सांगितलं की काही काळजी करू नकोस, तुझं भजनामध्ये मन लागत नाही, तुझं देवाकडे भक्ती करायला बसला की तुझं मन भटकते, दान धर्म करत नाहीस, लोकांशी भांडण करतोस, म्हटलं काही काळजी करू नकोस, 7 दिवसात तुझा मृत्यू होणार आहे. तो व्यापारी घाबरला, तो घाबरला आणि तिथून निघून गेला, निघून गेला घरी. आणि ज्यांच्या ज्यांच्या सोबत भांडण केली होती का सर्वांची माफी मागितली, सर्वांची माफी मागितली. ज्यांच्या ज्यांच्या जमिनी लुटल्या होत्या त्यांच्या त्यांच्या जमिनी परत दिल्या, आपली स्वतःची जमीन दान दिली आणि असा खाता पिता उठता बसता भगवंताचं नामस्मरण करू लागला. 7 दिवस निघून गेले, 8 दिवस निघून गेले, 10 दिवस निघून गेले, 15 ते 20 दिवस निघून गेले. तोच व्यापारी परत त्या साधू महात्म्याकडे आला आणि साधू महात्म्याला म्हणतो की काय हो, तुम्ही तर म्हणाला होतात की 7 दिवसात माझा मृत्यू होणार आहे आणि आता तर 15 ते 20 दिवस निघून गेलेत, अशी कोणी मजाक करतं का? ते साधू महात्मा म्हटले तू एवढ्या दिवसात काय केलंस? व्यापारी म्हणाला मी ज्याच्या ज्याच्या सोबत भांडण केले होते का त्यांची सर्वांची माफी मागितली, ज्यांच्या जमिनी लुटल्या होत्या का त्यांच्या जमिनी परत दिल्या, मी माझी स्वतःची जमीन दान केली आणि खाता पिता उठता बसता देवाचं नामस्मरण करू लागलो. एवढ्या देवाच्या भजनामध्ये रंगून गेलो होतो मी. म्हटले आणखीन काय केलंस? म्हटले मी देवाच्या भजनामध्ये एवढा रंगून गेलो होतो. साधू महात्मा म्हटले तू तर पहिल्याच दिवशी माझ्याकडे प्रश्न घेऊन आला होतास की देवाच्या भजनामध्ये माझं मन रमत नाही, मी लोकांसोबत भांडण करतो, म्हटले, आता तू 8-15 दिवसात एवढं कसं काय केलंस? तो व्यापारी म्हटला की ज्याचा मृत्यू जवळ आलेला आहे, ज्याचा 7 दिवसात मृत्यू होणार आहे कळाल्यावर कोण भगवंताचं भजन करणार नाही? साधू महात्मा म्हटले, मी पण तुला हेच सांगत आहे, मी माझा मृत्यू कधी होईल याचं भान ठेवत असतो. माझा मृत्यू उद्या होईल, आता होईल, एका घंट्याने होईल, याचं भान ठेवून मी देवाचं नामस्मरण करत राहतो. कारण की मृत्यू आपल्याला
घडी घडी काळ वाटयाची पाहे, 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 घडी काळ वाटयाची पाहे, घडी घडी काळ वाटयाची अजून किती आहे अवकाश, अजून किती आहे अवकाश, अजून किती आहे अवकाश, अजून किती आहे अवकाश.
गोपाल
कृष्ण भगवान की जय.
साधू महात्मा म्हटले की मी तुला हेच सांगत आहे की मी माझा मृत्यू लक्षात ठेवतो, मी माझ्या मृत्यूला विसरत नाही, कारण मृत्यू कधी होईल काही सांगता येत नाही. आपण म्हणत नाहीत का, मी कालच तर त्याला बोलून आले, आज गेला, पण मी आत्ताच त्यांच्या इथं जाऊन आले, आताच चांगला होता. मृत्यू कोणाला सांगून येत नाही. साधू महात्मा म्हणाले की मी माझा मृत्यू लक्षात ठेवत असतो आणि सतत देवाचं नामस्मरण करत असतो. तर मग या छोट्याशा आयुष्यामध्ये, या जीवनामध्ये जर आपला उद्धार करायचा असेल तर ती उद्धार करणारी ही श्रीमद भागवत कथा आहे. आता शौनकादिक ऋषी सूतजींना विचारतात की प्रभू, ही श्रीमद भागवत कथा पहिल्यांदा कुणी कुणाला सांगितली? तेव्हा सूतजी सांगतात की ही कथा सनकादिक ऋषींनी नारदजींना सांगितली. हे सनकादिक कोण होते? हे सनकादिक कोण होते? तर ब्रह्मदेवाचे चार मानसपुत्र होते. सनक, सनंदन, सनतकुमार आणि सनातन हे चार ब्रह्मदेवाचे मानसपुत्र होते. एकदा नारद मुनी पृथ्वीची परिक्रमा करत असताना हरिद्वारमध्ये आले. तिथे सनकादिकांशी त्यांची भेट झाली आणि जेव्हा सनकादिकांनी नारदजींना पाहिलं तेव्हा नारदजींचा चेहरा उदास दिसला. सनकादिक ऋषींनी विचारलं की नारदजी, तुम्ही उदास का आहात? तुमचा चेहरा चिंतेत दिसत आहे.
तेव्हा नारद म्हणाले, मी पृथ्वीची फार प्रशंसा ऐकली होती. मी सर्वोत्तम लोक म्हणून या पृथ्वीवर आलो होतो. पृथ्वीची परिक्रमा केली, पुष्कर, काशी, प्रयाग, नाशिक बरेच तीर्थक्षेत्र फिरलो, पण म्हटले मला काही मनशांती मिळाली नाही. या पृथ्वीची खूप प्रशंसा ऐकली होती, पण या कलियुगामुळे जिकडे तिकडे धर्माचे वाटोळे झालेले आहे. कलियुगामुळे झाले धर्माचे वाटोळे. या कलियुगामुळे जिकडे तिकडे धर्माचं वाटोळ झालेलंच दिसून आलेलं आहे. इथे सत्य, तप, दान, दया, पवित्रता काहीच राहिलेलं नाहीये. या जगामध्ये पाखंडी लोक झालेले आहेत. घराघरात भांडण होत आहेत. स्वतःला साधू म्हणून घेणारे झालेले आहेत. भाऊ भावामध्ये भांडत आहे, घराघरामध्ये भांडण होत आहेत. मुलींना घरातच नाही, घराबाहेरच नाही, तर गर्भामध्ये सुद्धा सुरक्षितता नाहीये. आई वडिलांना घराबाहेर काढून देत आहेत. मनुष्य पैशाच्या मागे एवढा वेडा झालेला आहे की त्याला चांगलं काय आणि वाईट काय यातला फरक कळत नाही. एवढा पैशाच्या मागे वेडा झालेला आहे. असं या कलियुगाचे दोष पाहत पाहत नारद म्हणतात की अशा या कलियुगाचे दोष पाहत पाहत मी वृंदावनाकडे आलो आणि त्या वृंदावनामध्ये यमुना नदीच्या किनारी भगवान श्रीकृष्णांनी अनेक क्रीडा लीला केलेल्या आहेत. त्या नदीच्या किनाऱ्यावर एक तरुण स्त्री बसलेली होती. ती खूप रडत होती. तिच्याजवळ दोन वृद्ध पुरुष होते, बेशुद्ध अवस्थेत पडलेले होते, जोरजोराने श्वास घेत होते. वृद्ध होते, ती त्यांची सेवा करत होती आणि रडत होती. मग सनकादिक ऋषी विचारतात की तुम्ही त्या स्त्रीला विचारलं नाही का, तू कोण आहेस म्हणून? तेव्हा नारदजी म्हणतात की मी तिला विचारणार होतो, पण म्हटलं की कलियुग आहे, कलियुग आहे, एखाद्याला चांगलं विचारायला गेलं की तो वेगळाच अर्थ काढतो, म्हणून मी काही विचारलं नाही. मी तिथून निघालो, पण तेवढ्यात त्याच स्त्रीने मला आवाज दिला.
त्याच स्त्रीने मला आवाज दिला, भो भो साधो क्षणम तिष्ठम मच्चिन्नामपि नाशय दर्शनम तव लोकस्य सर्वथा ग हरम परम. हे साधो, थोडा वेळ थांबा, माझ्या चिंतेचं निरासन करा, कारण साधूचं दर्शन हे सर्व दुःखाची, सर्व पापांची निवृत्ती करणार असतं. साधूचं दर्शन सोपं नाही आणि साधुत्वही सोपं नाही. का जेव्हा युधिष्ठिर सहदेव स्वर्गयात्रा करून स्वर्गात गेला तेव्हा त्याच्या आयुष्यातील एका छोट्याशा पापामुळे, म्हणजे जेव्हा युधिष्ठिरने गुरु द्रोणाचार्यांना त्यांचा मुलगा अश्वत्थामा हा याच्या मृत्यूबद्दल अर्धवट सत्य सांगितलं होतं, या छोट्याशा पापामुळे त्याला काही क्षण नरक यात्रा भोगावी लागली. आणि या नरकातले यातनेमुळे रडणारे जे जीव आहेत ते अचानक शांत झाले. बघा, शांत झाले, त्यांना मुक्ती मिळाली. तेव्हा युधिष्ठिर धर्मराजांना विचारतो की एवढी यातना होत असतानाही हे जीव एवढे शांत का आहेत, एवढे गप्प का बसलेत? तेव्हा धर्मराज म्हणतात की तुझ्या शरीराला स्पर्श करून जाणारी जी हवा आहे ती त्यांच्या दुःखाचं निरासन करत आहे, ती त्यांचं दुःख, त्यांची पाप नाहीसं करत आहे. मग आता मला सांगा, जर साधू संतांच्या शरीराला स्पर्श करून जाणारी हवा जर जीवांच्या पापांची, दुःखांची निवृत्ती करत असेल तर साधूंची संगती, साधूंचा उपदेश मनुष्याला ब्रह्मसुखापर्यंत का नेणार नाही? म्हणूनच भक्ती नारदांना थोडा वेळ थांबायला सांगते आणि नारदजी तिला विचारतात की तू कोण आहेस? त्या स्त्रीला विचारतात नारदजी की तू कोण आहेस? तेव्हा ती स्त्री म्हणते की अहम भक्तिरिति ख्याता इमो मे तनयो मतो ज्ञान वैराग्य नामानो कालयोगेन जर्जरो. माझं नाव भक्ती आहे, माझं नाव भक्ती आहे. हे दोन वृद्ध माझे पुत्र आहेत, ज्ञान आणि वैराग्य. ह्या सोबतच्या स्त्रिया गंगा वगैरे नद्या आहेत, त्या माझी सेवा करतात. माझा जन्म द्रविड देशात झाला, कर्नाटकमध्ये मी वाढले, माझं पालन पोषण झालं आणि महाराष्ट्रात मला यौवन अवस्था प्राप्त झाली. पण जेव्हा मी गुजरातमध्ये आले का, गुजरातमध्ये येताच मला वृद्धपण आलं, वृद्धपणाने वेढलं, मी निस्तेज झाले. उत्पन्न द्रविडे साहम वृद्धिम कर्नाटके गता क्वचित क्वचिन महाराष्ट्रे गुर्जरे जीर्णितां गता. पण जेव्हा मी वृंदावनमध्ये आले का तेव्हा मला यौवन अवस्था प्राप्त झाली, मी तरुण झाले.
मला माझं तारुण्य परत प्राप्त झालं आणि मी रूपवती आणि सुंदर झाले, परंतु माझी दोन पुत्र ज्ञान आणि वैराग्य हे जशास तसेच वृद्धच राहिले आहेत. ही त्यांची अवस्था मला पाहवत नाही, त्यांच्यासाठी तुम्ही काहीतरी करा. भक्ती म्हणते नारदांना की तुम्ही माझ्या मुलांसाठी काहीतरी करा. तेव्हा नारदजी म्हणतात, सनकादिक विचारतात नारदांना, मग तुम्ही त्यांच्यासाठी काय केलं ज्ञान आणि वैराग्यासाठी? तेव्हा नारदजी म्हणतात, मी त्यांच्यासाठी बरंच काही केलं, वेद उपनिषदांचे श्लोक ऐकवले, परंतु जोपर्यंत मी श्लोक म्हणत होतो तोपर्यंत ते शुद्धीवर येत होते आणि श्लोक म्हणणं बंद झालं की ते परत बेशुद्ध व्हायचे. मग मी भक्तीला म्हणालो की तू देवावर विश्वास ठेव, देव तुझं भलं करील, देव तुझं भलं करील. भक्ती म्हणते की महाराज, देव माझं भलं करील ना करील, पण मी तुम्हाला काही प्रश्न विचारणार आहे, त्या प्रश्नांचं तुम्ही उत्तर द्या. तेव्हा भक्ती विचारते नारदांना की हे मुनी, हे सर्व कलीमुळे होत आहे. राजा परीक्षितीने कलीला पकडलं होतं, मग त्याला जिवंत का सोडलं? तेव्हा नारदजी सांगतात की ज्या दिवशी भगवान श्रीकृष्णाने भूलोक सोडून वैकुंठाला गेले त्याच दिवशी साधनेत अडथळे निर्माण करणारा कलियुग आला. कलियुगाला सुरुवात झाली. दिग्विजयाच्या वेळी राजा परीक्षितीने त्याला पकडलं होतं, पण त्याचा वध करणार तेवढ्यात कलियुग राजाला शरण आला आणि त्याने राजाला विनंती केली की राजान ऐक, जे फळ तप योग समाधी वगैरे साधनाने मिळणार नाही ते फळ माझ्या कलियुगात फक्त कीर्तनाने मिळेल, जेणे देवाची भेट होईल. या कलियुगामध्ये कीर्तनाने सुद्धा आपल्याला देव प्राप्त होऊ शकतो.
कलियुगा माझे करावे कीर्तन.